प्रश्न क्रमांक 7, 5082, विक्रम काळे.
सभापती महोदय, प्रश्न क्रमांक 5082.
वितरित केल्याप्रमाणे.
सभापती महोदय, राज्यातल्या शिक्षकांची अशैक्षणिक कामे काढून घ्यावीत आणि त्यांना फक्त शिकवण्याचंच काम द्यावं आणि शिक्षकाचं काम हे शिकवण्याचंच काम आहे सभापती महोदय. असं असताना सुद्धा या राज्यामध्ये कोणतंही काम आलं, निवडणुकीचं तर सगळंच काम शिक्षक करतात, BLO म्हणून सुद्धा काम सभापती महोदय वर्ष वर्ष चालतं. सभापती महोदय काम वर्षभर, म्हणजे वर्षभर त्या शिक्षकाची विद्यार्थ्याची भेट सुद्धा होत नाही सभापती महोदय. सभापती महोदय, हे BLOचे आणि निवडणुकीचे काम देण्याचा अधिकार कोणाला आहे? महसूल विभाग, संबंधित निवडणूक अधिकारी जिल्ह्याचा आणि SDO. हे काय करतात सभापती महोदय? शिक्षण विभागाकडून त्या शाळांच्या याद्या मागून घेतात. एखाद्या शाळेत 10 शिक्षक असले तर तिथं 3 घ्यावेत, 5 घ्यावेत असंही करत नाही. 10 पैकी 8 शिक्षक घेतले जातात. म्हणजे शिक्षण विभागाला विचारलं सुद्धा जात नाही, शिक्षण विभागाचं मत सुद्धा लक्षात घेतलं जात नाही. आणि अशा पद्धतीनं 10 पैकी जर 8 शिक्षक शाळेत नसतील तर वर्गामध्ये 40-50 विद्यार्थी असतात, त्यांचं संचलन नियमन कसं करायचं सभापती महोदय? ऐन वेळेला कुठले शिक्षक आणायचे, त्या विद्यार्थ्यांना सांभाळणार कोण, त्यांना शाळेमध्ये आज काही झालं तर सगळी जबाबदारी त्या शाळेच्या मुख्याध्यापकावरती येते सभापती महोदय. अशा परिस्थितीमध्ये त्या मुख्याध्यापकांनी काय करायचं हा मोठा प्रश्न उभा राहतोय. आणि म्हणून त्यांना महसूलच्या अधिकाऱ्यांना विनंती जर केली मुख्याध्यापकांना की आमच्याकडे 10 शिक्षक आहेत, तुम्ही 8 घेतलेत, किमान शाळेमध्ये 5 तरी शिक्षक ठेवा, ते ऐकत नाहीत, ऐकायला तयार नसतात.
प्रश्न विचारा.
आणि सभापतीमध्ये पुन्हा पोलीस केस.
प्रश्न विचारा.
हो सभापती महोदय, गांभीर्य मी आपल्या आणि राज्याच्या लक्षात आणून देतोय मंत्री महोदयाच्या की पोलीस केस केली जाते मंत्री महोदय, पोलीस गुन्हा नोंदवला जातो तुम्ही जर हे काम स्वीकारलं नाही तर. मग सभापतीमध्ये दोन्ही गुण आमचा शिक्षक अडचणीत आहे.
प्रश्न विचारा.
आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी मागच्या 5 सप्टेंबरच्या शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये सांगितलं की यापुढे शिक्षकाला कुठलंही शैक्षणिक काम देणार नाही.
प्रश्न विचारा. प्रश्न
आताचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलं की शिक्षकाला आम्ही कुठलंही काम देणार नाही. आज सुद्धा या राज्यातले शिक्षक आपल्या कार्यालयामध्ये मंत्री महोदय शैक्षणिक कार्यामध्ये काम करतात जाऊन तिथं.
प्रश्न येत नाही आपला, प्रश्न विचारा.
दुसरं तर मला या माध्यमातून आपल्याला प्रश्न आहे, आपण सांगितलं की 23/8/24चा जो GR आहे त्या बाबतीतली बाब तपासून आम्ही नियोजन करू, पण तो पूर्णपणे ही कामं रद्द केली पाहिजेत, यासाठी आपण बाणेदारपणा दाखवणार का? आणि उद्यापासून किमान पुढील अधिवेशन सुरू व्हायच्या आत या राज्यातल्या शिक्षकाला अध्यापनाशिवाय दुसरं कुठलंही काम करावं लागणार नाही अशा प्रकारचा एक सुधारित शासन निर्णय आपण काढणार का? आणि आता महाराष्ट्रातल्या ज्या शिक्षण विभागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी तालुका स्तरावर जे काही शिक्षक तुम्ही प्रतिनियुक्तीवर घेतलेले आहेत त्यांना त्यांच्या त्यांच्या शाळेवर पाठवण्यासाठी तर तुम्हाला कोणाची आडकाठी नाही, तो निर्णय तुमच्या हातामध्ये आहे, तो तुम्ही घेणार का? माझे अतिशय मुद्देसूद आणि कंसात स्पेसिफिक प्रश्न आहेत.
मंत्री महोदय.
सन्माननीय विक्रम काळे साहेबांनी सूचना केल्याप्रमाणे शिक्षकांना शिक्षणाच्या व्यतिरिक्त कुठलंही इतर काम देण्यात येऊ नये या संदर्भातल्या सूचना इतर विभागाच्या प्रधान सचिवांना देण्यात येतात.
निरंजन डावखरे.
मंत्री महोदयांनी सूचना म्हणजे आता सूचना दिल्या असं सांगितलंय, पण तसं मुळात होत नाहीये. माझा फार स्पेसिफिक प्रश्न मी कुठेही डेव्हलप करत नाही की या संदर्भातलं वारंवार सभागृहाच्या माध्यमांनी प्रश्न उपस्थित होत असताना आमची एक मागणी आहे की आपल्याकडे सुशिक्षित बेरोजगारांच्या पतसंस्था पण रजिस्टर्ड आहेत. आता हे खरं तर कौशल्य विकासच्या अंडर येतं आणि लोढासाहेब पण या इकडे आहेत. माझी सभापती महोदय आपल्याला विनंती आहे की या संदर्भातली जर दोन्ही मंत्री महोदयांच्या बरोबर आणि खात्यांबरोबर जर बैठक घेतली तर शिक्षकांचं, कारण राष्ट्रसेवेचं काम आहे BLOचं आणि इलेक्शनचं, ते कोणीतरी केलं पाहिजे आणि सुशिक्षित बेरोजगारांना ते काम पाहिजे. त्याच्यामुळे जर या मानधनावरचं काम जर त्यांना दिलं तर आपल्याला कामालाही न्याय देता येईल, तुमचं कामही होईल आणि अतिरिक्त बोजा जो अशैक्षणिक कामाचा शिक्षकांवर येतो तोही येणार नाही. तर या संदर्भात सभापती महोदय माझी आपल्याच विनंती आहे की आपण बैठक लावावी.
मंत्री महोदय.
अतिशय चांगली सूचना सन्माननीय डावखरे साहेबांनी ह्या ठिकाणी केलेली आहे. तर ह्या संदर्भात लवकरच आपले कौशल्य विकास मंत्री सन्माननीय लोढा साहेब, आपण आणि इतर सर्व सन्मान्य सदस्य यांच्यासोबत बैठक घेऊन मार्ग काढण्यात येईल.
प्रश्न.